गुड मॉर्निंग सगळ्यांना. वाजले 7. पळपूट घरातच आहे इथं.
मोठा मोठा
मोठा पळपूट पण तिथं घरातच आहे सगळं.
अरे ते नाही, ह्याचं आहे का ते फोडून त्याचे हे काढायचे.
कसं चाललंय सगळं. स्वयंपाकाची तयारी चालली. इतक्या फाट 7:30 वाजल्यात फक्त आताशी.
अन्न हे नारळ फोड आणि ह्याच्या चकल्या करायच्या आहे.
काय
फोडून आणलो.
अजून एक हे करायचं
काय करता?
हा, अजून एक आपल्याला ह्याला
बर बर, जावा जावा जा.
हा त्याच्या चकल्या करून पण फोडून आणखी आण.
ज्ञानू जा आजीला घेऊन.
हा त्याच्यावर टाक, ह्याच्यावर टाक, टाक ह्याच्यावर.
लय स्वयंपाकाची तयारी चालली. काम माझं बघा की वाईस.
आता नारळ काढून आणायचंय का?
अरे कामाचं म्हणजे
खिशात हात घालून गेल्यावर काम नसतं होत.
फक्त नारळ काढायचा आहे का?
हो
कोण होत?
अरे ते दगडा फोड.
सगळी झोपली टांग.
आव मी होती.
काय बोलती
आणि ही येळ्यांचं झालंय.
लका साक्षीला इथं.
ह्याची मला आता पेस्ट करायची व टोमॅटो आणि कांदा ही सगळं.
खरं 3 वेळा म्हणायला पाहिजे काय बोलती, काय बोलती, काय बोलती असं.
हा
आणि ती बरोबर तेवढा डायलॉग सोडायचा होता.
हा काय बोलती लका.
चाललंय इतक्या पटाकणात असा स्वयंपाक चूल मांडते. आणि आता त्यात वांग शिजाय घातलंय का तळायला?
तळाय तळाय टाकले.
तळाय टाकले वांग पण.
वरण करायचंय अजून मी पारस आहे पण बाकीचं अगं
हो का इथं? होय हो का,
त्यात नाही काय.
पाणी
वांग तळून ठेवलंय मस्तपैकी. पाणी गरम करायला मांडल्या, डाळी शिजवायला. चला घरात काय काय चाललंय दाखवते सगळ्यांचं. आंघोळ झाली का?
कवाच
कवाच. सगळ्यांना कामाला लावलंय, कोणी बिना कामाचं नाही.
लागली आमचा फोटो काढायला.
म्हणलं आजा दाखवावं लागते त्या.
आणि मग पदूर नाही डोक्यावर काय नाही.
घ्या की घ्या घ्या, काय त्याला पदूर नसला तरी चालतो या. असं वातावरण मस्त मंडप हे घातलाय. सगळे आले तर सगळ्यांचं काम चालू आहे. छान स्वयंपाक चालू आहे. सकाळचा स्वयंपाक असतो ना, 12ला तर फुलं पडतात.
की पाणी मग
घ्या घ्या हो घ्या उरका मला पोळ. बरं आली आली बादली आहे ना बाहेर. हो का, स्वयंपाक घरात चाललाय. ते निवदाला सगळं लागतं. ते भजी, कुरडे, पापड, परत न कुरड काय त्याला कढी, वडी, गवारीची शेंग, भेंडी, कारलं सगळं केलंय ना हो? का करायचंय? केलं सगळं केलंय गय.
मिली टाकून केलंय म्हणायचं.
हा काय सगळं असं.
पोळ्या. काय
हे चला रे तिथं ही करा, हाताखाली द्या पटापटा उरका, पुऱ्या लाटाच्यात आपल्याला.
बोलत बघाय गेल्या.
चला तुम्हाला देते.
फोडला नारळ काढत होतो.
अरे हिता काढते ते तू इकडं.
हे काढतात का?
दूध आणलं आपलं चहाला लागतं, 5 लिटर आणलं आज. हो,
5 लिटर मग आता बाहेर तिथं टाकाय घालावं लागेल.
आमचे राजेश्री बडबड करीत होती हो दुधासाठी, म्हणून आणलं.
आयो! आज आज चक्क राजश्री म्हणते, आता कुठे गेल्या?
काय करा, हसते बघा गालात हसते, मोठ्याने हसाना.
गालात हसते तो. असू द्या, सकाळ सकाळ काहीतरी केलं चेष्टा त्यांनी. कसा वाटला सगळ्यांनी व्हिडिओ सांगा. गुड मॉर्निंग. छोटं छोटं व्हिडिओ काढून टाकेन सगळ्यांना.
रेशमाला माहिती चिठ्ठी हो निवास.
काय तुमची चिठ्ठी दे की माझ्याकडे, ती मी चिठ्ठी हुडकत होती, आडू झालं गावाना. काय ती नाही पेटत
टाकी नाही त्याला.
का? छान छान प्रत्येकाचा एक एक व्हिडिओ येऊन जाते. मी आपला सकाळचा व्हिडिओ काढलाय. किती गडबड चालली माणसांची छान अशी स्वयंपाकाची.
बारका चमचा घ्यायचा, त्या तांब्यात हाईत बघ.